स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी हो साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी हो साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक. जीवन या समरा, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
महाड तालुक्यातील चेराववाडी गाव स्वदेश फाउंडेशनकडून स्वप्नातील गाव म्हणून घोषित. स्वदेश फाउंडेशन देशभरात खेडेगावात शिक्षण, रोजगार, आर्थिक, स्वच्छता, ऊर्जा या विषयावर काम करून गावखेडे समृद्ध करत आहे. आज महाड तालुक्यातील चेराववाडी गाव स्वप्नातील गाव म्हणून स्वदेश फाउंडेशन या संस्थेने घोषित केले आहे. गावाने हा सन्मान सोहळा वारकरी दिंडी काढत प्रमुख पाहुण्यांचा वारकरी ठेक्यात नाचत स्वागत केले. चेराववाडी गाव हे शिवथरघळीच्या माथ्यावर वसलेले 20 ते 25 घरांची वस्ती आहे. गाव निसर्गाच्या सानिध्याने नटलेले आहे. गावात चांगला रस्ता, पाणी, शाळा, घरांना रंगरंगोटी, कचऱ्याचे नियोजन, सांडपाण्यापासून फारसबाग व गाव हगणदारी मुक्त गाव आहे. गावातील पर्यटन स्थळ शिवसमर्थ स्मारक, प्रधान धबधबा गावाला आकर्षक करून देतो. त्याचबरोबर गावातील महिला शिवथर घळईला ताक व रानभाज्या विकत असतात. गावाच्या या विकासात्मक वाटचालीला स्वदेश फाउंडेशनने मोलाचे मार्गदर्शन केले. गावाचा विकासात्मक झालेला बदल आज स्वप्नातील गाव म्हणून स्वदेश फाउंडेशनकडून घोषित झाले. या सन्मान सोहळ्याला स्वदेश फाउंडेशनचे सहाय्यक व्यवस्थापक प्रदीप चिकणे, महाड समन्वयक संतोष कुंभार, महाड समन्वयक अमोल राठोड, शिवथर विभाग अध्यक्ष तुळाजी पवार, युवासेना उपतालुका प्रमुख गणेश साळुंके, ग्रामविकास समिती अध्यक्ष सखाराम महाराज पोळ, कुंभे शिवथर शिवसेना शाखा प्रमुख सुदाम साळुंके, ग्रामविकास समिती सर्व सदस्य, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.